आंब्याचा गोडूसपणा आणि आंबटशी झणझणीत अशी कैरी, हे कॉम्बिनेशन एकत्र म्हणजे एक भन्नाट जामचा प्रकार. चला तर मग आज आपण बघूयात हा फ्रुटी Jam कसा तयार केला ते. नमस्कार, मी अंजली, अंजली रामा रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. इथे मी केशर आंबा घेतला आहे आणि गावरान कैरी. कैरी आणि आंबा अर्धा एक तासासाठी पाण्यात ठेवलं, स्वच्छ धुवून घेतलं आणि चाळणीमध्ये निथळायला ठेवलं. आता या कैरीच्या आणि आंब्याच्या दोन्हीचेही आपण साल काढून घेऊयात आणि बारीक फोडी करून घेऊयात. म्हणजे खूप बारीकही नाही आणि खूप मोठ्याही नाही, अशा फोडी करून घेऊयात. इथे आपण कैरी आणि आंबा साल काढून असंच जर समजा कुकरला उकडून घेतलं असतं, कैरीच्या आणि आंब्याच्या कोळीमधला जो विशिष्ट वास असतो तो वास या जामला लागला असता. त्यामुळे दोघांच्याही कोळी आपण वेगळ्या काढल्या आणि बारीक फोडी करून इथे आपण कुकरला याची एक शिट्टी काढून घेऊयात. खूप गाळ इथे आपल्याला कैरी आणि आंबा शिजवून घ्यायचा नाही. इथे कुकरची एक शिट्टी झाली आहे. झाकण उघडून बघूयात. आंब्याला आणि कैरीला छान वाफ आली आहे. खाली काढून थंड करून घेऊयात. आंबा छान पिकलेला होता, एक वाफ काढून घेतली. आंब्याचा रंगही बदलला आहे. अजून थोडासा हा डार्क होणार यामध्ये साखर घालून शिजवल्यानंतर. इथे आपण हे थंड झालं की हँड ब्लेंडरने एकसारखं करून घेऊयात. हँड ब्लेंडर नसेल तर मिक्सरवरती पल्सला फिरवायचं, नाहीतर मोठ्या चाळणीने हे गाळून काढलं तरी चालेल. हा Jam अगदी रबाळ होतो. कैरीचा आणि आंब्याचा पल्प इथे तयार झाला आहे. यामध्ये आपण थोडी थोडी करून साखर घालूयात. कैरी आणि आंबा हे 3 किलो होतं, यासाठी आपण साखर 900 ग्राम वापरली. इथे आंबा छान पिकलेलाही होता आणि गोडही होता, त्यामुळे साखरेचं प्रमाण थोडंसं कमी लागलं. साखरेचं प्रमाण आंबा किती पिकलेला आहे, कैरी किती आंबट आहे यावरती अवलंबून आहे. त्यामुळे आंब्याची आणि कैरीची चव घ्यायची आणि साखरेचं प्रमाण ठरवायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आंबाही पिकलेला होता, याचा रंगही खूप छान होता, त्यामुळे यामध्ये आपण कुठलाही ॲडेड फूड कलर घातलेला नाही. प्रिझर्वेटिव्हसाठी इथे आपण साखर वापरतोय म्हणून प्रिझर्वेटिव्हचाही आपण वापर केलेला नाही. आता ही साखर म्हणजे Jam तयार करताना साखर सगळी एकदम टाकायची का, तर नाही, साखर थोडी थोडी करून टाकायची. पहिली साखर जाममध्ये विरघळली की दुसरी टाकायची, असं करत करत लो टू मिडियम गॅस करत करत हा Jam सगळा शिजवून घ्यायचा आणि सतत जामला ढवळत राहायचं, त्यामुळे Jam खाली लागत नाही आणि त्याला वासही लागत नाही. Jam तयार करताना थोडी थोडी साखर घातली, त्यामुळे वर्षभर जामवरती साखरेचा थर आला नाही. त्याचबरोबर थोडंसं यात लिंबू सत्व जरी घातलं तरीही चालेल. आता Jam झालाय की नाही हे ओळखायचं कसं, तर तो तो घट्टसर तर होतोच, याचा रंगही बदलला जातो. त्याचबरोबर हा खाली काढून घेतला की ह्याच्या खवल्या पडल्यासारख्या होतात.
म्हणजे Jam परफेक्ट झाला. एकसारखा केला आणि बरणीत भरून ठेवला. थंड पाणी मिक्स केलं की फ्रुटी तयार. पोळी आणि ब्रेडलाही लावून खाऊ शकता. आंबा कैरी Jam तुम्ही करून पाहाल का? आवडला की नाही हेही सांगायला विसरू नका.